नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरिता अकोला शहरामध्ये काढण्यात आला पेन्शन ब्लॅक मार्च. स्वराज्य भवन ते अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर चार ऑगस्ट रोजी पेन्शन ब्लॅक मार्च काढण्यात आला. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन अकोला जिल्हा आयोजित व अकोला जिल्ह्यातील सर्व विभागातील शासकीय, निमशासकीय शिक्षक कर्मचारी संघटना यांनी पाठिंबा देऊन पेन्शन ब्लॅक मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी, याकरिता सर्व D C P S, N P S कर्मचाऱ्यांनी पेन्शन ब्लॅक मार्चमध्ये काळे कपडे परिधान करून मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता.
आज या ठिकाणी चार ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत स्वराज्य भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय असा पेन्शनधारकांचा, पेन्शन नसलेल्या सर्वांनी एकत्र येऊन जिल्ह्यातील सर्व संघटना, यामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांनी हा मोर्चा आजचा आयोजित केलेला आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने प्रत्येक वेळी कर्मचारी हा मोर्चा करत असतो आणि या शासनाला जाग आणण्याचे प्रयत्न करत असतो, परंतु शासन कायम झोपीच्या भूमिकेत आहे. शासन आमचे पालक आहे. आम्ही अतिशय आपुलकीनं, अतिशय आतुरतेनं या शासनाला भीक मागतोय आणि आमचा अधिकार सुद्धा मागतोय की पेन्शन आमची म्हातारपणासाठी जगण्याची एक एक हिंमत आहे, आमच्या आजारपणाच्या औषधावरची हिंमत आहे, आमच्या मुलाबाळांसाठी तोपर्यंत उशिरा नोकरीला लागलेल्या असतात, आमच्या मुलाबाळांचे लग्न होण्यासाठी आम्हाला ते अत्यंत आवश्यक गोष्टी आहे आणि या सरकारला सहज देणं शक्य आहे. आज सरकारने विविध योजना आणलेल्या आहे, लाडकी बहीण वगैरे सारख्या योजनेला आणलेल्या आहेत, याचे सुद्धा आम्ही स्वागत करतो. परंतु तुमच्यासाठी साधारण तीस वर्षापासून पस्तीस वर्षापर्यंत सेवा करणारा कर्मचारी जर चार हजार आज महिन्याला तुम्ही पेन्शन देत असाल आणि महिन्याचं दूध जर अडीच तीन हजाराचं होत असेल तर त्यांनी जगायचं कसं, हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे आणि याचा मायबाप सरकारने विचार करावा. आमची अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन द्या, आम्हाला डी सी पी एस नको, आम्हाला एन पी एस नको, आम्हाला गोंडस नामकरण केलेले जी पी एस सुद्धा नको, आम्हाला आमच्या हक्काची केवळ आणि केवळ जुनी पेन्शन योजना हीच दिली गेली पाहिजे आणि हे संविधानिक मार्गाने दिली गेली पाहिजे. संविधानामध्ये याचे उल्लेख आहे, याचे सर्व बनवलेले त्यांनी प्यारा आहे, त्या प्यारानुसार आम्ही संविधानिक मार्गाने मागणी करत आहोत. आज या ठिकाणी हजारो कर्मचारी सर्व डिपार्टमेंटचे सर्व केडरचे एकत्र झालेले आहेत. कुणी सुद्धा यांना बोलवलेलं नाही, स्वखर्चाने, अगदी पाऊस जरी असला तरी स्वखर्चाने. आणि या सर्वांमागे हा सुद्धा एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे की शासनाचा आजचं कुठलंही वर्क पुरता कामा नये, म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या सुट्टीच्या दिवशी आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि रविवारला मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी एवढ्या सकारात्मकतेत सुद्धा शासनाने विचार करावा आणि या तळागाळातील कष्टकरी कामगार कर्मचारी, देशाची व्यवस्था चालवणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन रूपी एकदा बहाल करावं आणि आम्ही जर पेन्शन दिलं तर सर्व कर्मचाऱ्यांच्या एक अधिवेशन घेऊ आणि त्या अधिवेशनमध्ये आदरणीय शिंदे साहेबांना आमंत्रित करू आदरणीय शिंदे साहेबांनी अधिवेशनामध्ये हा निर्णय डिक्लेअर करावा आणि आमचे सर्व कर्मचारी इथून पुढे जर आम्हाला पेन्शन मिळाली नाही तर वोट फॉर पेन्शन या स्टेजवर आम्ही जाऊ. Vote for pension, vote for pension. हक्काचे एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
पोराचे मामा, अरे पोराचे मामा, अरे लाडक्या बहिणीले, अरे लाडक्या भावाले, अरे देणारे दादा, अरे देणारे दादा, अरे देणारे दादा, अरे एकच मिशन, अरे एकच मिशन, अरे पेन्शन आमच्या अरे नाही कोणाच्या, अरे पोराचे मामा, अरे पोराचे मामा, अरे या बाळक्या बहिणीले, अरे या लाडक्या भावाले, अरे या लाडक्या बहिणीले, अरे लाडक्या भावाले, अरे देणारे दादा.
अरे गजानन भाऊ, अरे गजानन भाऊ, पेन्शन आमच्या, पेन्शन आमच्या, हक्काचे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.